महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद बरखास्त करण्याचा निर्णय भारतीय कुस्तीगीर महासंघाने घेतला आहे. 30 जून रोजी दिल्लीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य कुस्तीगीर संघटनेबाबत अनेक तक्रारी येत होत्या, तसेच राष्ट्रीय महासंघाच्या अनेक प्रस्तावांकडे दुर्लक्ष देखील केलं जात आहे, असं सांगत महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद बरखास्त करत असल्याचं सांगण्यात आलं आहे. विशेष म्हणजे या परिषदेचे अध्यक्ष स्वतः शरद पवार आहेत. दरम्यान हे सगळं महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे सरचिटणीस बाळासाहेब लांडगे यांच्या मनमानी कारभारामुळेच झालं आहे. ते अगदी अध्यक्षांचा सुद्धा आदेश जुमानत नव्हते, असा आरोप देखील पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष संदीप भोंडवे यांनी केलाय. त्याचबरोबर त्यांनी लांडगे यांच्या मुलावर देखील आरोप केले आहेत.
मागील काही वर्षापासून बाळासाहेब लांडगे आणि त्यांचा मुलगा ललित लांडगे हे कुस्तीमध्ये मनमानी कारभार करून भ्रष्टाचार करत होते. त्या विरोधामध्ये फक्त पुणे जिल्हाच नाही, पुणे शहरच नाही, तर महाराष्ट्रातले अनेक जिल्हा कुस्तीगीर संघ त्या विरोधात त्यांना जाब विचारत असताना बाळासाहेब लांडगेने कधीच कुणाचं उत्तर दिलं नाही. शेवटी वैतागून मागच्या मार्च महिन्यामध्ये 10 मार्चला पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने जी महाराष्ट्र केसरी स्पर्धा आली बालेवाडीला, त्या स्पर्धेचं प्रायोजकत्व सिटी अमनोरा या कंपनीला देण्यात आलं होतं आणि त्यांच्या संदर्भात जो करार झाला होता त्या करारनाम्याची प्रत कुस्तीगीर परिषद सभासद या नात्याने आम्ही त्यांच्याकडे मागितली होती, परंतु बाळासाहेब लांडगे यांनी ती प्रत आम्हाला दिली नाही. 4 दिवस आमरण उपोषण केले आणि आमरण उपोषण करूनसुद्धा बाळासाहेब लांडगे यांनी आम्हाला प्रत दिली नाही. शेवटी आम्हाला नाईलाजाने स्वारगेट पोलीस स्टेशनला बाळासाहेब लांडगे यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करावी लागली. आणि असं असताना जो आमचा अधिकार आहे तो अधिकार आम्हाला दिला जात नाही आणि बाळासाहेब लांडगेकडनं प्रचंड मनमानी भ्रष्टाचार होतो. वास्तविक पाहता 2 वर्ष आली कुमार आणि युवा राज्य अजिंक्य स्पर्धा बाळासाहेब लांडगेने घेतली नाही. पुन्हा जिल्हा कुस्तीगीर संघ ती स्पर्धेची मागणी करतोय, कारण 2 वर्ष स्पर्धा झालेली नाही, मुलांचं नुकसान होते. फक्त पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाला स्पर्धा द्यायची नाही, महाराष्ट्रातल्या मुलांचं नुकसान झालं तरी चालेल, हा हट्टाच बाळासाहेबांनी घेतला आणि पुणे जिल्ह्याला ती स्पर्धा घेऊन दिली नाही. त्यामुळे पुणे जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या कुस्तीगीरांचं अतोनात नुकसान होते. हा सगळा मनमानी कारभार बाळासाहेब लांडगे आणि ललित लांडगे हे दोघं त्यांचा मुलगा करत होते, त्याविरुद्ध आम्ही उपोषण केलं. म्हणून आमचा राग धरून बाळासाहेब लांडगेंनी मनमानी पद्धतीने पुणे जिल्हा आणि पुणे शहराचं प्रतिनिधित्व रद्द केलं महाराष्ट्राच्या कुस्तीगीर आणि संलग्नता रद्द केली. ह्या संदर्भात आम्ही माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्याकडे तक्रार घेऊन गेलो. तक्रार घेऊन गेल्यानंतर शरदचंद्र पवार साहेबांनी बाळासाहेबांना फोन करून सांगितलं की बाळासाहेब, माझ्या उपस्थितीमध्ये सर्वसाधारण सभा घ्या आणि पुणे जिल्हा आणि पुणे शहराची संलग्नता रद्द करू नका. त्यानंतर आम्ही तक्रार माननीय ब्रिजभूषण सिंह जे आपले भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष आहेत यांना आम्ही ती तक्रार दिली. ब्रिजभूषण साहेबांनी 16 जूनला भारतीय महाराष्ट्राच्या कुस्ती परिषदेला मेल केला आणि ह्या प्रकरणाची चौकशी आम्ही करत आहोत. जोपर्यंत या प्रकरणाची चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेने पुणे जिल्हा आणि पुणे शहराची संलग्नता रद्द करू नये अशी ऑर्डर त्यांना दिली. अशा असताना बाळासाहेब लांडगेंनी 19 जूनला मनमानी पद्धतीने भोसरी त्यांच्या गावी वार्षिक सभा घेतली. वार्षिक सभा 4 तासामध्ये गोंधळ झाला. संपूर्ण वार्षिक सभेची जी काय व्हिडिओ शूटिंग म्हणजे जी काय व्हिडिओ शूटिंग आहे ती ती सगळी शूटिंग असताना, शूटिंगमध्ये असताना एकही विषय झाला नाही. बाळासाहेबांनी घरी जाऊन खोटं प्रोसिडिंग लिहिलं. जो काय 3 वर्षाचा म्हणजे हिशोब आहे त्या प्रोसिडिंगमध्ये त्यांनी सगळ्यांना मंजुरी मिळाली. पुणे जिल्हा पुणे शहराला संलग्नता रद्द करायला मंजुरी मिळाली, असं सगळं खोटं दाखवलं. आणि हे सगळं खोटं करत असताना हे सगळं शूटिंगमध्ये म्हणजे हे सगळं शूटिंगमध्ये आहे हे सुद्धा लांडगे सर विसरले. आणि ह्या सगळ्यांचा कुठंतरी घडा भरला होता. शेवटी पुणे जिल्हा असेल, पुणे शहर असेल, महाराष्ट्रातले 20-25 जिल्हा तालीम संघ असेल, यांनी बाळासाहेबांच्या या मनमानी कारभाराला कंटाळून भारतीय कुस्ती महासंघाकडं नाही का तक्रार दाखल केली होती. आणि त्या तक्रारीच्या अगेन्स्टमध्ये भारतीय कुस्ती महासंघाने महाराष्ट्र कुस्ती परिषदेला मेल पाठवला. तो मेलही कुस्तीगीर महासंघाने जुमानला नाही. शेवटी भारतीय कुस्ती महासंघाने आता जी त्यांची नाही दिल्लीला कार्यकारिणीची बैठक झाली, त्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची संलग्नता रद्द केली आणि तिथं कुस्तीगीर परिषद नाही बरखास्त केली. आम्ही सर्व आमची कमिटी गेली होती. पुणे जिल्हा आणि पुणे शहराची संलग्नता बाळासाहेबांनी मनमानी पद्धतीने रद्द केलेली आहे अशी आमची तक्रार केली होती. माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी बाळासाहेबांना फोन करून संलग्नता रद्द करू नका आणि माझ्या उपस्थितीत वार्षिक सभा घ्या असे आदेश दिलेले असतानाही बाळासाहेब लांडगे गेले 50 वर्षापासून कुस्तीगीर परिषदेवरती काम करतात. मध्ये महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे पण ते सेक्रेटरी होते, त्यामुळं त्यांनी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा पण आदेश जुमानला नाही आणि ब्रिजभूषण सिंह यांचाही आदेश जुमानला नव्हता. त्यामुळे हा सगळा प्रकार घडलेला आहे.
मी सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे आमचं दैवत आहे. आणि आता मी सकाळपासून मीडियामध्ये बघतोय की ह्याला राजकीय स्वरूप दिलं जातं आहे की भाजप, राष्ट्रवादी हे असं कुठलाही ह्याला राजकीयचा हे नाही आहे. काय झालेलं आहे, गेले 50 वर्ष महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे सचिव म्हणून श्री बाळासाहेब लांडगे काम पाहतात आणि फक्त त्यांनी आदरणीय साहेबांचा त्यांचा राजकीय कामात वेळ नसताना, वेळ बिझी असताना त्याचा गैरफायदा घेऊन साहेबांचा नावाराचा वापर करून जी महाराष्ट्राच्या कुस्तीची खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केले त्याचं आज हे भारतीय संघाने त्याला हे केलेलं आहे. परत जे काय बाळासाहेब लांडगे आणि त्यांचा मुलगा ललित लांडगे गेल्या 10 ते 15 वर्षापासून महाराष्ट्रात त्यांनी भ्रष्टाचार, प्रत्येक जिल्हा तालीम संघात भांडणं लावायची आणि आपली पोळी भाजायची हे असं काम चालवलेलं आहे. मधल्या 50 वर्षात पहिल्यांदा महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेचं इलेक्शन झालं नियमाप्रमाणे कोर्टा थ्रू. ह्याच्या पहिले इलेक्शन होत होतं, बाळासाहेब लांडगे नियुक्त्या करत होत्या. आता नियमाप्रमाणे आमचं इलेक्शन झालं आणि त्या इलेक्शनमध्ये आम्ही त्यांच्याविरुद्ध एक पॅनल उभा करून एक खेळाडू आणि उगर असा एक पॅनल तयार केला आणि त्या पॅनलमध्ये इलेक्शन लढलं. त्या रागापोटी बाळासाहेब लांडगेंनी व त्यांच्या पुत्रांनी पुणे शहर, पुणे जिल्हा कुस्ती संघावर कारवाई केली.
आणि ती कारवाई आदरणीय आम्ही पवारसाहेबांकडे गेलो, आदरणीय ब्रिजभूषणजींकडे गेलो. पवारसाहेबांनी बी त्यांना अनेक वेळा सांगितलं की हे करू नका आणि करायचं असेल तर मी मिटिंगला येतो, माझ्यासमोर हे होऊ द्या. पण बाळासाहेब त्याला जुमानत नव्हते. आदरणीय ब्रिजभूषणनी बी ह्या गोष्टी सांगितल्या की हे करू नका, आपण याची इन्क्वायरी करू मग ते करू, पण बाळासाहेब करत नव्हते. त्यांच्या हट्टस आणि भारतीय संघात जे गेले 50 वर्ष महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतात आणि जी कुस्ती महाराष्ट्रात मागं आली त्याला फक्त बाळासाहेब लांडगे जबाबदार आहेत. हा बी होता की अनेक नॅशनल वगैरे बाळासाहेब यांना भारतीय संघाने घ्यायला सांगितल्या, पण बाळासाहेबांनी कधीही कुणाला प्रतिसाद दिला नाही. म्हणून भारतीय संघाने या सर्व गोष्टी विचारात घेतल्या. महाराष्ट्रातल्या 45 जिल्ह्यापैकी 30 जिल्ह्यांनी त्यांच्याविरुद्ध तक्रार केली. हा मोठा एक त्यांच्याविरुद्ध तक्रारीचा संच होता आणि अनेक त्यांची पहिली बी काही स्पर्धा न घेणं, ऐन टायमाला स्पर्धा कॅन्सल करणं अशा अनेक तक्रारी होता. त्यामुळं आज ही कारवाई झालेली आहे.